आता आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि आज आपल्याला शेंगदाणा चिक्की करायची आहे. तर स्वच्छ यामधले खडे किंवा जे कुबट शेंगदाणे असतात ते आपण काढून घेतलेले आहेत. आणि कढई छान गरम झाली आहे, यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि मंद गॅसवरती छानपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत म्हणजे आपली चिक्की छान होते. मंद गॅसवरतीच भाजायचे आहेत, म्हणजे ते एकसारखे भाजले जातात. तर इथे आपण गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया किंवा फोडून घेतला तरी चालू शकतो. पाहू शकता मस्तपैकी खरपूस असे शेंगदाणे भाजले गेले आहेत, टरफले निघत आहेत, इतपत भाजायचे आहेत. तर हे शेंगदाणे आपण थोडेसे थंड होऊन देऊया आणि याचे टरफलं काढून घेऊया. टरफले आपण काढून घेतलेले आहेत, थोडेसे ते आता वाऱ्यावरती उफणून घेऊया आपण. तर आता हे शेंगदाणे जे आहेत ते आपण ओबडधोबड वाटण करून घेणार आहोत. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि ओबडधोबडच वाटण करून घेऊया. मोठ्या बारीक स्वरूपामध्ये आपण वाटण करून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये आता आपण तूप टाकूया. एक चमचा तूप घातलेला आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकूया, आपण पाणी टाकूया. तर इथे आपण ताट घेतलेलं आहे आणि इथे तूप लावून घेऊया. हे आधीच करून ठेवायचं आहे, कारण मिश्रणाचा घट्ट गोळा झाला की तो पसरवायला पटकन लागतो, त्याच्यामुळे आपण इथे ताटाला तूप लावून घेत आहोत. ते एकसारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गुळ हा छानपैकी विरघळला जाईल आणि आपल्याला गोळी पाक स्वरूपातच हा पाक करायचा आहे. गुळाचा पाक हा तयार व्हायला लागलेला आहे आणि आता आपण तो चेक करूया.
तर पाहू शकता अशा प्रकारे गोळे व्हायला लागलेली आहे, म्हणजे आपलं पाक जवळजवळ चिक्कीसाठी तयार झालेला आहे. परंतु अजून एक मिनटं आपण तसाच ठेवणार आहोत, म्हणजे ही चिक्की छान प्रकारे आपली तयार होईल. मध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, जास्त नाही, फक्त चवीला, आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा जो कूट आहे तो टाकून घेऊया. गॅस बंद करून टाकूया. सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे आणि हे तूप लावलेलं आहे या ताटाला. आता या ताटावरती आपण टाकून घेऊया. एका फुलपत्राच्या साहाय्याने किंवा एखाद्या पेल्याच्या साहाय्याने ह्याला तूप लावून घ्यायचं आणि थापून घ्यायचं आहे. गरम असतानाच वड्या ह्या कापून घ्यायच्या, म्हणजे त्या पटकन निघल्या जातात. थंड झाल्यावरती थोडंसं जड जातं मिश्रण, त्याच्यामुळे ओल्या असतानाच थोड्याशा कट करून घ्यायच्या. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी आपल्या वड्या तयार आहेत. तर अशा प्रकारे शेंगदाण्याची चिक्की तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होते. आणि शक्यतो जर काळा गूळ मिळाला तर काळ्याच गुळाची चिक्की बनवावी, म्हणजे अजून छान होते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी चिक्की करून पहा.